अंगणवाडी कोणती? मी सांगितलं असं असं खरसुंडी क्रमांक अ, खरसुंडी बीट दोन आहे म्हटलं आणि चिमायमाय पस्तीस. अक्षरशः पटणार नाही तुम्हाला, जे मुलं खाऊ खाणार होती, जे आम्ही त्यांना शिजवून घालणार आहे आहार, त्याच्यामध्ये ते काचाचे तुकडे उड उडून गेलेले होते.
अंगणवाडी सेविका वर्षा रावसाहेब माने या त्या ठिकाणी शाळा उघडण्यासाठी गेले असता त्यांच्या निदर्शनाला असे आले की शाळेच्या काचा फोडलेल्या आहेत. अ, अजून तिथं पार्ट्या करण्यासाठी अ, तिथं काय कोंबड्या कापल्या असतील ते रक्त त्या पायरीवरती पडलेलं आहे. मुलांना भीती निर्माण झालेली आहे. तसे.
अंगणवाडीच्या ताई ज्या आहेत ह्यांच्या अंगणवाडीमध्ये असे जे अघोरी प्रकार अ, घडलेले आहेत, लहान मुलं अशा अघोरी प्रकारांना घाबरतील आणि त्यांच्या जेवणामध्ये असं जर काचा वगैरे आढळत असतील आणि असे हे नराधम कोण असतील तर ह्यांना पोलिसांनी शोधून काढून त्यांना अटक केली पाहिजे. आणि आप- आपल्या आटपाडीमध्ये किंवा आटपाडीच्या बाहेर जिथे जिथे अंगणवाड्या आहेत काय त्या अंगणवाड्यांना कोणालाही असा त्रास होत जर असेल तर त्या पोलिसांनी किंवा प्रशासनाने ह्याची दखल घेतली पाहिजे.
आतमध्ये आलाय का ते बघितलं तर असं काही जाणवलं नाही. आतमध्ये तसेच गेले तर ते म्हटलं समोरची काच तर ऑलरेडी फुटलेली होती, मग आता कुठली काच फोडली? मग मी तसंच आतमध्ये अ, हे करत गेले, म्हटलं कुणाला काय रक्तपात वगैरे आहे का, काय ज- पक्षी एखादा उडून आतमध्ये आलाय का ते बघितलं तर असं काही जाणवलं नाही. आतमध्ये तसेच गेले तर किचनची पूर्ण काच फुटलेली होती आणि ते बघून माझ्या इतकं म्हणजे माझ्या अश्रू अनावर झालेले होते. मला काय करावं काय नाही काही सुचत नव्हतं. त्यानंतर मी अक्षरशः ते सगळे शूट केलं, व्हिडिओ काढले आणि आमच्या C D O C D P O साहेबांना पाठवलं आणि अ, त्यांना मग त्यांचा रिटर्न कॉल आला लगेच, ते माझे सगळे फोटो आणि व्हिडिओ बघून. तर अ, त्यांनी जेव्हा कॉल केला तर त्यांनी मला पहिला प्रश्न केला की तुमची अंगणवाडी कोणती? मी सांगितलं असं असं खरसुंडी क्रमांक अ, खरसुंडी बीट दोन आहे म्हटलं आणि चिमायमाय पस्तीस. अक्षरशः पटणार नाही तुम्हाला, जे मुलं खाऊ खाणार होती, जे आम्ही त्यांना शिजवून घालणार आहे आहार, त्याच्यामध्ये ते काचाचे तुकडे उड उडून गेलेले होते. अक्षरशः आपल्या हाताच्या म्हणजे बोटावर मोजण्या एवढी माझा विद्यार्थी पट आहे. मुलं सगळी छान आहेत, पालकवर्ग छान आहे, सगळे सपोर्टिव्ह आहे आणि मला अशा गोष्टींचा जो त्रास होतोय ना तो आता अक्षरशः सहनशक्तीच्या पलीकडे आहे. मी सोमवारी सरांशी बोलणं झाल्यावरती लगेच आटपाडी
Does your moisturizer feel too heavy in summer?
ता- तालुक्यात आले, ऑफिसला भेट दिली, सरांना सगळा प्रकार सांगितला की आधी पण ह्याच्या आधी पण मला ह्या गोष्टींना फेस करावं लागते. कुठं माणसांनी कोंबडेच कापलेले असते ती, कुठं दारूच्या बाटल्याच फोडलेल्या असते, येण्या जाण्याच्या रस्त्यावरती ते काचेचे तुकडे पडलेले असते ती, ते चालत चालत एकतर तो आहे पूर्ण दुर्मिळ भाग, अशा ठिकाणी आम्ही ती शाळा अ, म्हणजे घेतोय, वेळेत जातोय येतोय, काय असेल ते आमच्या वेळेत शासकीय कामकाजाच्या वेळेत आम्ही करतोय. आणि अशा गोष्टींना आम्हाला जर सामोरे जावं लागत असेल तर आम्ही मुलांना शिकवायचं कसं आणि तिथं पालकवर्ग मुलांना तयार तर कसं होणार आहेत पाठवायला, सांगा बरं तुम्ही.
अ, किती दिवसापूर्वी हा प्रकार घडलाय?
सोमवारी म्हणजे मी गेल्या गेल्या बघितलं तर ते सगळं माझ्या समोर आलेलं होतं.
तुम्ही पोलिसात वगैरे याबद्दल तक्रार
लगेच लगेच सोमवारी मी ऑफिसला आले, सरांशी माझं बोलणं झालं. सर म्हटले की तुम्ही ऑफिसला जावा. सरांनी माझ्यासोबत अ, शासकीय त्यांची गाडी पाठवली आणि माझ्यासोबत सुपरवायझर आलेले होते आमच्या, त्यांना घेऊन मी अ, पोलीस स्टेशन आटपाडी येथे आलेले.
तक्रार दिल्या तिथं?
हो, दिलेली आहे तक्रार, पण अज्ञात व्यक्तीबद्दल ती तक्रार आहे, त्यामुळे त्यांनी माझा एन सी नोंद करून घेतलेला आहे.
तक्रारीला ते ग- कोण आहेत
ते काहीच कल्पना नाही या गोष्टीची.
कडून तुम्हाला सपोर्ट आहे का?
हो, पूर्ण सपोर्ट आहे, कारण की
पालक वर्गांना तुम्ही याबाबत तक्रार देण्यास सांग.
हो हो सांगितले सांगितलेलं. ते अजून पण म्हणतायत की मॅडम तुम्हाला कुठं साथ पाहिजे असेल तर आम्ही पूर्णपणे तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे.
आज तुम्ही तहसीलदारांना निवेदन दिले, काय म्हणले त्यामध्ये?
अ, सगळा झालेला प्रकार, जे चार वर्ष मी जो त्रास भोगतीये तो पूर्ण आम्ही त्या निवेदनपत्रामध्ये नमूद केलेला आहे.
आता तुमची काय मागणी आहे?
मला असं वाटतंय मी आज अंगणवाडी सेविका म्हणून मी जो त्रास भोगते तो माझ्या इतर ताईंनी भोगू नये यासाठी अ, कुठे ना कुठेतरी ह्याला अंमलबजावणी करण्यात यावी. अंगणवाडीमध्ये सी सी टी व्ही बसवण्यात यावेत आणि सी सी टी व्ही बसवून अ, एखादी संरक्षण भिंत उभी करण्यात यावी, जेणेकरून सुट्टीच्या वेळेमध्ये इतर लोकांचा आम्हाला अंगणवाडीमध्ये त्रास झाला नाही पाहिजे. कारण की शासकीय कामकाजाव्यतिरिक्त आम्ही अंगणवाडीकडे फिरकत नसतोय. आज माझ्या घरापासून माझी अंगणवाडी अ, येऊन जाऊन साडेतीन किलोमीटर आहे. मला एवढा प्रवास मी रोज चालून ये जा करून करतीये.
तरी देखील हा त्रास होतो.
हो, तरी देखील हा त्रास होतोय. अक्षरशः पावसाळ्याचे दिवस आहेत, मला ओला ओढा ओलांडून जावं लागते. डोंगर, झाडी झुडपं आहेत तिथं, दिवसाढवळ्या तिथं तरूस फिरत असतोय. अशा सुद्धा घटना कानावर येत असून आम्ही धाडसानं तिथं अंगणवाडीत जातोय त्या.
सी सी टी व्ही पूर्ण तालुक्यात बसावेत अशी तुमची?
हो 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 मला त्रास आहे म्हणून मी माझा विचार करत नाहीये. मी पूर्ण अंगणवाडी ताईंच्या वतीनं सांगण्याचा प्रयत्न करते की ज्या ठिकाणी असा दुर्मिळ भाग असलेल्या शाळा आहेत तिथं फोनला रेंज येत नसती, नेटवर्क नसतो. अशा ठिकाणी काय झालेलं आहे काय नाही, आपल्याला तात्काळ कुणाची मदत मागावी लागली तर आपण कुणाची मदत घ्यायची आणि कशी मदत घ्यायची? जर रेंजचा प्रॉब्लेम असेल तर तेच त्या ठिकाणी जर सी सी टी व्ही असेल तर हमखास त्याचा आपल्याला भविष्यात उपयोग होणार आहे.
क्रांतिकारी जय भीम. घरणिकी चिमाई मळा या ठिकाणी दिनांक सात सात दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेनऊच्या सुमारास अंगणवाडी सेविका वर्षा रावसाहेब माने या त्या ठिकाणी शाळा उघडण्यासाठी गेले असता त्यांच्या निदर्शनास असे आले की शाळेच्या काचा फोडलेल्या आहेत. अजून तिथं पार्ट्या करण्यासाठी तिथं काय कोंबड्या कापल्या असतील ते रक्त त्या पायरीवरती पडलेला आहे. मुलांना भीती निर्माण झालेली आहे. तसेच त्या ठिकाणी झाडाला बाहुल्या, झाडाला लिंबू, खिळा मारून लिंबू असा जादूटोण्याचा अघोरी प्रकार त्या ठिकाणी घडत आहे. आज घरणी घरणिकी या ठिकाणी चिमाई मळा हा ही जास्त लोकवस्ती नसलेलं ठिकाण आहे. त्या ठिकाणी दोन्ही बाजूला कॅनल आहेत आणि त्यातून सुद्धा पालक आपल्या मुलांना अंगणवाडी शिकण्यासाठी शाळेमध्ये पाठवतात आणि हा असा प्रकार त्या ठिकाणी घडणे हा अत्यंत निंदनीय आहे. मी सुनीलभाऊ तोरणे, होलार समाज अध्यक्ष घरणिकी, तसेच Republican Party of India Sangli जिल्हा अध्यक्ष कलाकार संघटना यांच्या वतीने मी तीव्र प्रमाणात त्यांना जाहीर असा निषेध करतो ह्या गोष्टीचा. आणि मी सर्व तालुक्यातील अंगणवाडी यांना अंगणवाडीबद्दल मी प्रशासनाला विनंती करतो की सर्वच अंगणवाडीमध्ये सी सी टी व्ही बसवण्यात यावी, जेणेकरून जे आपलं देशाचं भविष्य आहे, हे विद्यार्थी आहेत, हे लहान लहान मुलं आहेत. आज अंगणवाडी म्हटल्यानंतर चार ते पाच ह्या वयोगटातील मुलं असतात आणि ह्या मुलांचं भविष्य हे अंधारमय होऊ नये. आज त्या ठिकाणी शाळेमध्ये मुलं पाठवायची का नाही पाठवायची अशी त्या ठिकाणी दहशत निर्माण झालेली आहे. त्या मॅडमसुद्धा ज्या अंगणवाडी सेविका आहेत त्यासुद्धा दहशतीमध्ये आहेत, त्यांनासुद्धा भीतीदायक असं त्या ठिकाणी वातावरण निर्माण झालेलं आहे. या ठिकाणी प्रशासनाला सेविकांनी येऊन इथं दिनांक सात सात दोन हजार पंचवीस रोजी येऊन या ठिकाणी तक्रार केली होती आणि त्या ठिकाणी कोणीसुद्धा त्या तक्रारीची दखल घेतली नाही. आज तीन दिवस झाले तर त्या ठिकाणी एकही पोलीस प्रशासनाचा एकही माणूस, एकही हवालदार त्या ठिकाणी आलेला नाही आणि ही आमच्यावरती अन्याय झालेला आहे आणि ह्या अन्यायाला वाचा ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया कलाकार संघटना ह्या अन्यायाला वाचा फोडल्याशिवाय राहणार नाही. आणि ह्याच्यामध्ये जो कोण अज्ञात व्यक्ती असेल, कोण तो करत असेल, त्याला तात्काळ अटक करावी आणि त्या त्याच्यावरती कायदेशीर कारवाई व्हावी. आणि कारवाई जर नाही झाली तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया कलाकार संघटनेच्या वतीनं जाहीरपणे या ठिकाणी पंचायत समितीवरती ठिकठिकाणी मोर्चा केल्याशिवाय, निद आंदोलन केल्याशिवाय आम्ही गप बसणार नाही.
मी आटपाडी महिला आघाडीचे तालुका अध्यक्ष सुष्मिता सुरेश मोटे. ह्या अंगणवाडीच्या ताई ज्या आहेत ह्यांच्या अंगणवाडीमध्ये असे जे अघोरी प्रकार घडलेले आहेत, लहान मुलं अशा अघोरी प्रकारांना घाबरतील आणि त्यांच्या जेवणामध्ये असं जर काचा वगैरे आढळत असतील आणि असे हे नराधम कोण असतील तर ह्यांना पोलिसांनी शोधून काढून त्यांना अटक केली पाहिजे. आणि आपल्या आटपाडीमध्ये किंवा आटपाडीच्या बाहेर जिथे जिथे अंगणवाड्या आहेत काय त्या अंगणवाड्यांना कोणालाही असा त्रास होत जर असेल तर त्या पोलिसांनी किंवा प्रशासनाने ह्याची दखल घेतली पाहिजे. ह्या मॅडमनी अक्षरशः कितीतरी वेळा यांनी तक्रार केलेली आहे, त्याची दखल घेतली गेलेली नाही. जर ह्यांची दखल घेतली गेलेली नाही, अशी लहान मुलं घाबरत असतील, पालकांचा त्यांना पूर्ण सपोर्ट आहे, मग असे हे नराधम कोण असतील जर अंगणवाडीमध्ये किंवा असे कुठे गैरप्रकार करत असतील आणि ह्या मॅडमना असे त्रास होत असतील अंगणवाडीच्या ह्यांना, तर तुम्ही याची प्रशासनानं दखल घेतली पाहिजे. जर प्रशासनानं दखल घेतली नाहीये तर आम्ही आमच्या आर पी आयच्या वतीनं इथं जाहीर आंदोलन करणार आहे. ह्याची दखल प्रशासनानं त्वरित घ्यावी अशी माझी विनंती आहे प्रशासनाला.